तर आज आम्ही आलो होतो रानामध्ये व्हिडिओ काढायला. आता इतकं रानात त्या रेशम्या बिशम्या इतक्या टोचल्यात आम्हाला, काय बोलाय नको. ए
हा बोल. फोन लावलाय दोन मिनिटं, आबूला विचारतो की काय करायचं.
काय करतोय? खरा पण जाता काय? चला घराकडं. बस झालं का? इथं पाणी चाललंय. तिकडं आमची मम्मी आहे, आयांची मम्मी आहे. आ लय चावते बाया.
काळी पडशील, कशाला आली रानात?
हो लय शाना माहित नाही तू. चला मम्मी. अरे हातान लय खाजवायला लागलं ते ह्याला.
मित्रांनो, सकाळपासून घरी, फक्त आता आवरून आली रानात.
हा मग घरी मग कुठं काय करायचंय, काय करायचंय?
मग कुठं कुठं काय तुला करायला सांगितलं आहे?
तू लय कामाचा दिवा आहे माहिती आहे की मला.
तुला कुठं काय करायला सांगितलंय मी? काहीच नाही.
आ लय खाजले इथं, खाजाव हो हो हो.
कुसळात पडली, कुसळात
आई हो लय खाजते तिथं, खाजाव खाजाव की इथं खाजाव.
कुसळात पडली मित्रांनो. व्हिडिओ काढतो ना.
ओयो लय खाजवायला लागले बाय कुठं बी.
कोणी सांगितलं होतं का बांधाव चढायला? पडल्या कुसळात.
राहिला का मोठाळा उभा? आलो बघा.
चला घराकडं.
का दमल्या वाटतं काम करून लय.
झालं की आता व्हिडिओ व्हिडिओ काढ. <laughs>
हा, लय काम आणि दमल्या.
नाही आता झालंय सगळं, आता चला जा.
पडल्या कोसळात आणि राहिल्या मुसळा उभा.
<laughs> चला
चला अ गुडू साहेब, चला या. काय हा का ह्यांना तर बाहेर धरून आणले कुणी. चला साहेब.
चला ने
काय म्हणजे
लय काटा. छान व्हिडिओ झाले इंस्टाचे. बघू जेवढं जसं जमलं तसं केले. एवढं काय जमत नव्हतं पहिलं, पण आता बी एवढं जम चिंच आलं. काय ग
आम्हाला येऊ दे तिथं झाडच पाड.
पिकलेल्या आहेत का? पण नाही त्या ना, कच्च्याच आहे त्या. गाबोळ्याला बी नाही त्या, गाबोळ्याला बी नाही त्या ह्याच्यात
ए यार, कधी बी खासतात व्हायची चा.
हाय त्या ना, लागले ते त्याला.
थंडीचे असतात का?
अयो
कुठं पिकली?
गाबोळ्याला
झाडावर जोड किती ते
हं काढ.
गाबोळ्याला दे की.
टोक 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 तिथली काढायची आपल्याला. चढ लवकर झाडाव.
पिकलेली मम्मी. अरे वा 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 वा.
हॅलो हॅलो संगीत आंटी,
अगं तुला काय कळत?
अगं बाई ह्याच्यात काहीच नाही, वाढलं
ऑटो चालू ठेवायचा का?
ती वरची बघ की वरची.
आहे.
कुठली रे बाळा?
तो कधी
बंद कर म्हण.
हाताला ती का ती
बरोबर चालतंय.
ही बाई,
ती ती खराबच आहे.
आता काय बंद होईल बंद आता काय दोन मिनिटांना लाईट येते.
आहे की चांगलं
चार अकरा झाले.
बंद करा म्हणतात संगीताबाई बघा.
का
पाणी
पाणी मग बरं.
कुठे आहे त्या संगीताबाई?
करायचं काय आता? संगीताबाई आहे का तिकडं?
जरा हे न्या.
का वरडते ती दादी?
थांबा, आली थोडी आठवण.
हं.
ते ऐकू येत नाही ना.
काढा येणे काढा. ए, आटो बंद करायला चालली तवर.
चल की तू चालली बाई.
गोडी यार, चल की मोहरा बाई. अगं ह्याला घे की. टोक घेऊ.
मित्रांनो, आज अं, लय कष्ट झाले,
इकडून इकडून लाजतोय लय, लाजतोय लाजतोय.
हम्म हम्म चला.
लय कष्ट झाले आणि हिला बघव नाही, जळती माझ्या.
हो का?
कोण मी वय?
कोण
अगं हो का, हे कसा चिच चिच्चा गाळतोय हो
अरे किती र.
जळती मित्रांनो अक्षरशः.
का?
हम्म
हो, पार जळती का?
काळी पडणार आहे दोन दिवसात, थांबा की व्हायचं.
हम्म तुझ्यावर जुळून वय.
मग फोन आलाय मला व्हायचं.
ह्याची आली बघा जनत, जनत आली जनत.
हॅलो
चला आपलं चाललोय आता आम्ही घरी.
हॅलो अब्दू, हे तिकडचं बंद झालंय, तिकडचं भिजवलं सगळं आणि खाली लावलेलं पाणी एक सारा झाला
निघाली आता घरी आता कान. अरे गुड्या ह्यात दिस की तू थोडा तरी. ह्याला घे ग तिथे.
हम्म नाही कशाला त्याला घ्यायचा आहे?
आणि लाईट गेली आता.
ये रे ये लवकर घे ग पोराला.
थांबवायचं तिथनं बाहेर जाऊन दिले.
हा,
बाहेर निघाली हो, फळातनं बाहेर.
लय रेशमी ते लय रेशमी आहे त्या.
लाईट गेली आता काय करू?
आणि उद्या दोन चार.
चाललोय आता घरी आम्ही.
बर बर
अण्णा काय करतात?
बर बर.
अण्णा साहेब काय कर?
मला काय कळत नव्हतं, नुसतं बरोबर म्हणलं.
लसूण लावला, रसनाला राख टाकली का?
हा भूत गाडी होती ते नुसतं काय म्हणतात मला काय कळत नाही, बरोबर नुसतं म्हणलंय तर खरं.
चांगलं बरोबर. अण्णा साहेब
हे तू जेवून आलती का ग?
काय चाललंय मग?
जेवून आलती मी.
हॅलो,
एकटंच काय करताय?
गडबड गावलं का? होय ग.
हा
तिकडं नाही आता यायचं लय, तिथंच काढायचा
गेली मम्मी बंद करायला.
चल की.
आता. कवा चल तू पळती सरा सरा.
बर बर.
अगं पिक्चरची तिकीट बुक करायच्यात मम्मी, म्हणून चल म्हणती पटापटा.
होय अग.
कुठं जायचं आज?
झुकेगा नाही शाला.
दादीचा आवडता हिरो आहे अल्लू अर्जुन.
हा
माहितीये का? बघितलं का तो अल्लू अर्जुनला?
मग
बघितला की
कवा?
दाढी बिडी आहे सांग.
त्या ह्याच्यात बघितलं की युट्यूबला.
पुष्प पुष्पावन मध्ये बघितलाय, पुष्पावन मध्ये
पुष्पा आहे पुष्पा
कुणाचं?
हे अल्लू अर्जुन.
नाही.
होय, असं ना का आपल्याला बघायला जायचं, बाजार संपला विषय.
मग काय.
चला पटापटा.
Bye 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 bye.
काय का ओरडते ती नुसती येड्यावानी, भ्या वाटाय दोघं.
बोलतील काहीतरी.
ऑनलाईन तिकीट बुक करून झालेले आहेत आणि आता आम्ही आवरून निघालो आहे पिक्चर बघण्यासाठी पुष्पा टू. तर हा पिक्चर पाहण्यासाठी आमची आवरावरी चालू आहे. तरी नेक्स्ट ब्लॉग नक्की बघा पुष्पा टूवरती. Bye bye.